सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा पुढचा भाग. अनुप आपल्या आप्पांना घेऊन, आपल्या अजय सरांना घेऊन मॉलमध्ये पोहोचला आहे. त्याच्या मनामध्ये एकच विचार की जे आपल्या आप्पांनी पुढचं आयुष्य जगलं असतं, जे आपण आपल्या वडिलांसाठी करू शकलो असतो, जो आनंद आपण आपल्या बाबांना, आपल्या आप्पांना, म्हणजेच आपल्या वडिलांना, आपल्या आईला देऊ शकलो असतो, ती जी भूक माझी अपूर्ण राहिली आहे ती भूक मला पूर्ण करता येते आज अजय सरांच्या बाबतीत तसं जगून दाखवताना. एवढ्या एकाच विचाराने हा अनुप अगदी पहिल्या भेटीपासून, अजय सरांची त्याची पहिली भेट जी झाली त्याच्या चेंबरमध्ये, त्या दिवसापासून तो झपाटून गेला होता. अजय सरांना कुठे ठेवू कुठे नको, त्यांच्यासाठी काय करू काय नको असं त्याला होऊन गेलं होतं. आणि असे भावबंध खरं पाहिलं ना तर आजकालच्या जमान्यात रक्ताच्या नात्यांमध्ये सुद्धा खूप क्वचित असे भावबंध आढळतात. अर्थात मॉलमध्ये पाऊल टाकताच अनुपने बोलायला सुरुवात केली की आप्पा, आज जे काही मी तुमच्यासाठी घेईन त्याचा आनंदात स्वीकार करायचा, कोणत्याही गोष्टीला ना म्हणायचं नाही. म्हणून मी तुम्हाला अशा ठिकाणी आणले की या ठिकाणी सर्व काही उपलब्ध आहे. फक्त कदाचित मला तुमच्या गरजा कळणार नाहीत, कारण आपण काही नेहमी भेटलेलो नाही. पण एक मनामध्ये ठसा जो आहे तुमच्याविषयीचा, तुमचा स्वभाव असा असू शकतो, हे जे काही मी आडाखे बांधलेले आहेत, तुमचं जीवन असं व्यतीत झालेलं असू शकतं, हे जे काही मला उमजतंय त्याप्रमाणे मी खरेदी करणार आहे. या उपर तुम्हाला जे हवं ते तुम्ही ज्या पद्धतीने एखाद्या मुलाला एखादा बाप सांगतो त्या पद्धतीने मला हक्काने सांगाल, हीच अपेक्षा. अनुपचं इतकं लाघवी बोलणं ऐकून अजयच्या डोळ्यात पाणी येणार नाही तर काय होणार? त्यातून हा खरेदीचा प्रसंग त्याच्या जीवनामध्ये खूप कमी वेळा आला. अक्षरशः अजयला आठवलं त्याचं कॉलेजचं जीवन. त्या कॉलेजच्या 5 वर्षाच्या जीवनात सुद्धा त्याला क्वचित कधीतरी टेलरकडे जावं लागलं होतं.
कारण एकच, सुजय. हा घरातला सुजय हा त्याचा भाऊ, अजय सरांचा भाऊ, हा सर्व काही करायचा. विशेषतः टेलरकडे देणारी आपली मापं जी होती दोघांची, त्यामध्ये विशेष असा फरक नव्हता. त्यामुळं कपडा आणायचा स्वतःच्या पसंतीने, पण अजयला हा कपडा कसा दिसेल, अजयला अमुक प्रकारचे बूट किती शोभतील, अजयला कोणत्या रंगाचा ब्लेझर जास्त शोभेल, अजयची चाल कशी आहे, अजय आज स्टेजवर जातोय, त्याला स्टेजवर कोणत्या गोष्टी शोभा देतील, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा फक्त सुजयचं मन घेऊ शकायचं. त्यामुळे या अजयला असं तसं पाहिलं ना तर हा मॉलमध्ये किंवा इतर कुठल्याही बाजारात गोंधळून जाणारा एक व्यक्ती असंच अजयचं व्यक्तिमत्व झालं होतं. नक्की काय घ्यायचं काहीही सुचत नसायचं त्याला, कारण सवयच नाही ना. सगळं काही आयतं मिळत गेलं. म्हणतात ना, कोणीतरी छत्री धरत गेलं म्हणून पाऊस लागला नाही, आणि कोणीतरी पारिजातकाचं झाड हलवत राहिलं म्हणून पारिजातकाच्या सुगंधात आयुष्य व्यतीत झालं. अशीच काहीशी अवस्था अजयची झालेली होती. त्यामुळं स्वतः कधी खरेदीला जाणं हा त्याचा पिंडच नव्हता. त्यातून ही अंधारात गेलेली 11 वर्ष, त्या 11 वर्षांनी त्याचा सगळा स्वभाव, त्याच्याकडं असलेलं सर्व काही ओरबाडून घेतलं होतं. तरीसुद्धा अजय स्वतः एक मोटिवेटर असल्यामुळं सेल्फ मोटिवेशन देत देत त्यांनी त्याची कला मात्र जिवंत ठेवली होती आणि ती कला दाखवण्याचा त्याला मौकासुद्धा मिळत गेला. या गेल्या 8-10 दिवसात मागे वळून पाहिलं तर अजयला वाटलं होतं की आपली कलासुद्धा मेली आहे का काय, आपण आता पूर्णपणे संपलोय की काय. आणि म्हणूनच सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. हे सिद्ध करणारा हा आपल्या या कथेचा हिरो अजय अनुपच्या मागोमाग फक्त चालू लागला. मॉलमध्ये आपल्या आप्पांना, अजय सरांना काय काय लागतं या सगळ्या गोष्टींचा अनुपने मनातल्या मनात आढावा घेतला होता आणि त्याने एक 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 खरेदी सुरू केली. त्यामध्ये नवीन 3 प्रकारचे शूज आले, नवीन वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस आले. परफेक्ट अजय सरांच्या कमरेचं आणि हाईटचं माप घेऊन तशा तशा ट्राउझर्स काढल्या गेल्या. परफेक्ट त्यांना येतील असे शर्ट्स काढले गेले. परफेक्ट त्यांना येतील अशा ट्रॅक पॅन्ट्स काढल्या गेल्या, टी शर्ट्स काढले गेले. परफेक्ट त्यांना येतील असे नाईट ड्रेसचे 3-3 सेट प्रत्येक गोष्टीचे केले गेले. 3 रंगाचे 3 बेल्ट घेतले गेले. त्यामध्ये हे नक्की पाहिलं गेलं की प्रत्येक बेल्ट हा डबल कलर यूज करता आला पाहिजे.
हे असं डोकं, हे असं खरेदीची आवड आणि ही चौकस बुद्धी खरंच कसं काय हा देव कोणाकोणाला देतो याचं मोठं अप्रूप अजयला नेहमीच वाटत आलेलं. प्रकर्षाने प्रत्येक वस्तू घेताना त्याला सुजयची आठवण दाटून आली. आज कोणतीही वस्तू घेण्यासाठी अजयला कधीही बाजारात जावं लागलं नव्हतं. किमती विचारल्यावर सुद्धा सुजय भिंतीकडे तोंड फिरवायचा, जणू काही काय देणं घेणं तुला किमतीशी. म्हणजे एखाद्याला किती करायचं असतं आपण, मग तो कोणीही असो, मग तो सख्खा भाऊ असो, एखादा मित्र असो किंवा नात्यातला अजून कोणीही भाऊ बहीण असो, कधीही त्यांनी दुजाभाव केला नाही. जे अजयला करायचा तेच तो बाजारात पण करत होता आणि गपचूप करत होता. सुजयची ही प्रवृत्ती, सुजयची ही वृत्ती लोकांना आनंद वाटायचा, पण त्या आनंदाचा उल्लेखसुद्धा करायचा नाही. मी हे केलं, मी ते केलं असा कधीही साधा उल्लेखसुद्धा नाही आयुष्यभरात. या गोष्टीचा अजयला नेहमीच अप्रूप वाटायचा आणि कित्येक वेळा स्टेजवरून तो सुजयचं उदाहरण द्यायचा की मानवी प्रवृत्ती माणूस म्हणून जगताना जर तुमच्याकडे अशा प्रवृत्ती डेव्हलप झाल्या तर तुमची जनप्रियता अखंड तुम्ही मरेपर्यंत आहे तशी टिकू शकते. असं काहीसं तो मोटिवेटिंग बोलताना नक्की ह्या सुजयच्या रेफरन्सनी बोलायचा. या सगळ्या आठवणी त्याला दाटून आल्या आणि त्याचं मन गेलं 50 वर्ष मागं. 50 वर्ष, हो बरोबर 50 वर्षापूर्वी अजय आणि सुजयच्या मोठ्या भावाचं लग्न झालं होतं. त्या लग्नाची खरेदी कशी करायची, काय करायची, कोणाला कसं सजवायचं हा सुद्धा सगळा सगळा आराखा सुजयनी मनातल्या मनात बांधला होता. कुणालाही कुठेही काहीही पसंतीला फक्त सोबत न्यायचं, मी हे तुमच्यासाठी पसंत केलेलं आहे, आवडतंय का, का ह्याच्यात दुसरा कलर घ्यायचा, एवढं विचारण्यासाठी फक्त सोबत नेलं गेलं. मग ते आई असो, वडील असो किंवा स्वतः लग्नातला मोठा भाऊ असो, त्यांनी काय घालायचं, त्यांनी कोणता कपडा शिवायला टाकायचा, काय करायचं, हे सगळं सगळं सुजयनी ठरवलं होतं. लग्नात येणाऱ्या प्रत्येक आपला जवळचा नातेवाईक तो कशा पद्धतीने सजला पाहिजे हे सुद्धा त्यांनी डोक्यात ठरवलं होतं. ज्यांना ज्यांना आपण आहेर म्हणून करत असतो, ज्यांना ज्यांना आपण मानपान करत असतो, त्याच्या गोष्टी पण कशा खरेदी करायच्या, साड्या कोणत्या कलरच्या घ्यायच्या, कुठून घ्यायच्या, कशा घ्यायच्या, किती घ्यायच्या, हे फक्त संख्या त्यांनी आईला विचारली होती. आणि बाकी खरेदी फक्त आईला सोबत चल असं सांगून तो आईला घेऊन गेला होता. अशा रीतीने कुटुंबासाठी सतत धडपडत जगलेला सुजय आणि आज हा माझ्यासाठी खरेदी करणारा अनुप, याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी साम्य आहे हे त्याला जाणवत होतं. आणि सहजच मन उचंबळून आलं होतं सुजयच्या ह्या सगळ्या आठवणींनी, सगळ्या सगळ्या आठवणींनी. स्वतःसाठी कधीही जास्त काही न आणणारा सुजय इतरांसाठी मात्र धडपडत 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 असंच आयुष्य जगत जगत फक्त इतरांसाठी झिजत तो शेवटपर्यंत जगला.
पण शेवटची 11 वर्ष त्याचं आयुष्य अजयला त्याच्यासोबत काढता आलं नाही. आणि त्याच्या आधी नोकरीसाठी म्हणून काहीतरी धडपड करायची म्हणून, काहीतरी बनवून दाखवायचं म्हणून दिल्लीला आलेले त्याची ती 4 वर्ष म्हणजे 15 वर्ष सुजयचा विरह त्यांनी सहन केला होता. नात्यांमध्ये अशी काही दुरी येईल असं अजयला कधीही आयुष्यात वाटलं नव्हतं. त्यानंतरच्या आयुष्यांमध्ये त्याला असे नातेवाईकांचे सर्व पाश तोडून असे कुठेतरी अंधारात एकांतात जगावं लागेल हे सुद्धा त्याला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. पण त्याच्या आयुष्यात ते सगळे क्षण येऊन गेले. तरीही सर्व संपलं असं कधीच होत नसतं असं तो प्रत्येक रात्री या 11 वर्षात स्वतःला बजवत होता आणि तेच आणि तीच ताकद घेऊन तो त्या छोट्या दरवाजातनं बाहेर आला होता. अनुपचे शब्द कानावर आले. आप्पा, आप्पा कुठे पोचलात? चला ना आता आपल्याला ब्लेझरच्या शोरूममध्ये जायचं आहे. अजय खजील झाला. अनुप, अनुप, तुझा हा आप्पा पूर्णपणे मानसिकरित्या कोसळला रे. नको रे अनुप, नको मला. अरे माझं साधं जीवन, मला साधं जीवन जगायचं आहे. माझ्यासाठी नको इतका खर्च करू बेटा. माझ्या नाही आहेत या अपेक्षा. अरे तू मला आश्रय दिलास, तू मला इतका सन्मान देतोयस, हे खूप काही आहे रे. नको मला काही, नको ते महागाचे ब्लेझर, नको रे इतक्या मोठ्या शोरूम, इथल्या ह्या काचा, इथला हा झगमगाट बघून मी पुरता कोसळलोय रे. नाही रे माझी ऐपत आणि माझी पात्रता पण नाही राहिली आता एवढी. नको अनुप, नको मला ब्लेझर. तू घेतलेत ना 2, बास झाले मला. अरे आयुष्यभर पुरतील. राहिलं किती आता माणसाचं आयुष्य रे 70 नंतर? आणि कुठे मला मिरवायचंय? मला तर तुझ्या हॉटेलात तर बसून राहायचंय. कशाला हा झकपक, कशाला हा सरंजाम सगळा? अरे नाही, आता नाही माझे कार्यक्रम वगैरे होणार. अनुप गालातल्या गालात हसला. आप्पा, अजून तुमच्यामध्ये काय धमक आहे हे तुमचं तुम्हालाच कळेना. माणूस जेव्हा स्वतःला ओळखणं विसरतो ना आप्पा, तेव्हा तो जास्त कोसळत जातो आणि मला तुम्हाला कोसळू द्यायचं नाही आप्पा. तुमच्यातला अजय, तुमच्यातला तो अजय सर, तुमच्यातला तो मोटिवेटर, तुमच्यातला तो जीवनाला चैतन्य देणारा व्यक्ती अजूनही जिवंत आहे आणि त्याला मला असंच खळखळत्या खळखळत्या मस्त निर्मळ झऱ्यासारखं वाहतं ठेवायचं आहे. फक्त हॉटेल हे तुमची जिंदगी नाही आहे आप्पा. साईड बाय साईड तुम्हाला हे सगळं करायचं आहे जे तुम्ही पूर्वी करत होता. कारण या समाजाला आज तुमच्यासारख्या लाखो लोकांची गरज आहे. अहो कोसळत आहेत आप्पा, माझ्यासारखी मुलं, तरुण मुलं 30-32 वयामध्ये संपून जात आहेत, हार्ट अटॅकची शिकार होत आहेत, डायबिटीसची शिकार होत आहेत. त्या मुलांना सावरणारा कोणीतरी हवा आहे, तुमच्यासारखा हवा आहे.
म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. एकही गोष्ट तुम्हाला अशी दिसणार नाही आज मी खरेदी केलेली की जी तुम्हाला अनावश्यक आहे आणि जी तुमच्याकडे पूर्वी नव्हती असंही तुम्हाला वाटणार नाही आहे. आप्पा, जे गेलं ते गेलं. तुम्हीच म्हणता ना आप्पा, रात गई बात गई. चला, ज्या घडल्या गोष्टी घडून गेल्या, पडदा टाका, चालत राहा. आपल्या मातोश्रींनीच तर शिकवण दिली ना आपल्याला. चला, पडदा टाका त्या 11 वर्षाच्या अंधारावर, हे मी तुम्हाला नेहमीच म्हणतो. आणि चला लवकर, आपल्याला हॉटेलमध्ये सगळे लोक वाट बघत असतील आपली. आणि परत आपल्याला घरी पण जायचं आहे. रात्री जास्त उशीर नको व्हायला. सायण्णा आणि रेवम्माला परत पहाटे उठून परत कामाची सुरुवात करावी लागते. चला चला आप्पा, लवकर लवकर चला त्या ब्लेझरच्या शोरूममध्ये. अक्षरशः अजयला खेचत खेचत अनुप त्या शोरूममध्ये घेऊन गेला. तिथेसुद्धा 3 वेगवेगळ्या प्रकारचे, जे पूर्वी 2 ब्लेझर घेतलेत ते रंग सोडले आणि इतर 3 रंगाचे 3 ब्लेझर छानपैकी खरेदी झाली. Handkerchief, belt, shoes, socks, blazers, trousers, shirts, pants, night dress. काय राहिलं आप्पा? आता सकाळपासून जे काही तुम्हाला शेविंग किट लागतं, जी काही तुम्ही पेस्ट वापरता, जे काही तुम्हाला टूथब्रश लागतात, या सगळ्या गोष्टी, जी काही ब्लेडची पाकिटं लागतात किंवा तुम्ही ज्या पद्धतीने शेविंग करता ते ते सामान तुम्ही खरेदी करायचं आहे. चला आपण त्या डेली किटच्या शॉपला भेट देऊ. म्हणून त्या मॉलमध्ये या डेली किटच्या शॉपकडं पुन्हा एकदा अनुपनी अक्षरशः ओढत ओढतच नेलं. आप्पा आतल्या आत सद्गदित झाले होते की कोण हा अनुप, कुठलं नातं, कुठला ऋणानुबंध. काहीही रक्ताचं नातं नसताना एखादा मुलगा एखाद्या व्यक्तीसाठी आपल्या बापाला सुद्धा करणार नाही तितकं तो करत राहतो, हे पाहून अजय फक्त ओक्साबोक्षी रडायचा राहिला होता. आतमधून त्याचं रडणं सुरू होतं अव्याहतपणे. मॉलमध्ये पहिलं पाऊल टाकलं तेव्हापासून ते आता या शेवटच्या खरेदीपर्यंत अजय फक्त आतून सद्गदित अंतःकरणाने रडत होता. सुजयच्या आठवणीमध्ये सुद्धा त्याला गलबलून आलं होतं. 50 वर्ष मागं त्याला आपल्या मोठ्या भावाचं विजयचं लग्नसुद्धा आठवलं होतं. त्या लग्नातल्या गमती जमती आठवल्या होत्या. त्या लग्नातल्या पाहुण्यांचं वागणं आठवत होतं. त्या लग्नात सुजयला प्रत्येकजण वाखाणत होता. आई मोठ्या कुतूहलाने सांगत होती मानपान करताना, आमच्या सुनीलच्या पसंतीच्या, आमच्या सुजयच्या पसंतीच्या या सगळ्या साड्या आहेत, असं काहीसं आई बोलत होती. तिच्या डोळ्यामध्ये एक वेगळाच आनंद दिसत होता. वडिलांचं तर काही सांगू नका, वडिलांना तर त्याने एखाद्या हिरोप्रमाणे सजवलं होतं. आपल्या वडिलांच्या व्यक्तिमत्वाबद्दल मनामध्ये असलेला अभिमान हा त्याने केलेल्या खरेदीमधून झळकत होता. आणि अक्षरशः वडिलांचं व्यक्तिमत्वसुद्धा कित्येक वर्षानंतर इतक्या चांगल्या रीतीने खुलून आलं होतं.
वडिलांसाठी खास फरची टोपी, जी कधी त्यांनी त्यांच्या नोकरीच्या काळामध्ये घातली होती आणि गप्पा मारता मारता असं काहीसं सुजयने ऐकलं होतं. त्या सगळ्या आठवणींमध्ये त्यांनी आपल्या बापाला पण सजवलं होतं. या सगळ्या आठवणींनी सुद्धा मन गलबलून आलं होतं. माणूस कितीही मोठा झाला, कितीही वय वाढलं तरी त्याच्या अशा काही कोरून ठेवलेल्या ज्या आठवणी असतात ना, त्या आपोआप त्याच्या पापण्या भिजवतात हे म्हणतात ते अगदी खरं आहे. हे सगळं सगळं अजय अनुभवत होता. या सगळ्या मॉलची खरेदी करून ते सगळं एका ट्रॉलीमध्ये टाकून अनुप ती ट्रॉली स्वतः घेऊन त्या मॉलच्या एक्झिट गेटकडे निघाला आणि जड पावलांनी अजय फक्त त्याच्या पावलामागं पावलं टाकत निघाला होता. आदित्य एक्झिट डोअरपाशी तयारच होता. अतिशय प्रामाणिक असा सेवक, अनुपच्या विषयी अतिशय मनामध्ये प्रेम बाळगत अनुपची सेवा करणारा हा एक त्याचा छोटा भाऊ असंच अजय मानत होता. आणि अजय सरांना सुद्धा. अजय सरांच्या हातात तसं पाहिलं तर फक्त एक छोटीशी पिशवी होती. काय होतं त्याच्यात? सकाळी लागणारं सामान होतं, एक दोन पेस्ट होत्या, 3 टूथब्रशचा एक सेट होता, शेविंग किट होतं. ती पिशवीसुद्धा अजय सरांना जड होऊ शकते असं म्हणून आदू धावत आला आणि ती पिशवी त्यांनी घ्यायचा प्रयत्न केला. ती पिशवी ट्रॉलीमध्ये टाकली. ती ट्रॉली त्यांनी सरकवत सरकवत ढकलत आपल्या कारपर्यंत आणली आणि सगळे कारच्या डिकीमध्ये सर्व काही सामान रिकामं केलं. ट्रॉली रिकामी केली आणि ती ट्रॉली पुन्हा ठेवायला तो गेला धावतच. ते 2 ते 3 मिनिटाचा तो कालावधी अजय फक्त अनुपच्या चेहऱ्याकडे बघत होता. अनुपला अजय सरांच्या, त्याच्या आप्पांच्या भावना समजत होत्या. अनुपनी अजय सरांचा हात हातात घेतला. दुसऱ्या हाताने त्या हातावर त्यांनी मस्तपैकी असं थोपटलं. कधी कधी म्हणतात ना की action speaks louder than words. तुमच्या देहबोलीतून तुम्ही हजारो शब्द पण व्यक्त करू शकता. हिमालया एवढं तुमच्या मनातलं प्रेमसुद्धा तुमच्या छोट्याशा एखाद्या देहबोलीतून, एखाद्या स्पर्शातनं व्यक्त करू शकता. असंच काहीसं ती 2-3 मिनटं आदू धावत परत येईपर्यंत तो 2-3 मिनिटाचा कालावधी तो कसा गेला ते फक्त त्या आप्पांना माहिती आणि त्या अनुपला माहिती. अनुपच्या त्या हलक्याशा पण आश्वासक स्पर्शाने, अजय सरांच्या हाताला त्या थोपटण्याच्या स्पर्शाने खूप काही खूप काही शब्दांचं भांडार अजयच्या मनापर्यंत पोचवलं. अनुपच्या मनाचा तो प्रामाणिकपणा, अनुपच्या मनामध्ये असलेलं ते उत्तुंग प्रेम, तो हिमालय ते एव्हरेस्ट शिखरसुद्धा या प्रेमापुढे झुकलेलं असंच अजयला वाटत होतं. अजय इतकंच म्हणला, चल अनुप, आदू आलाय. थोडक्यात दोघांमध्ये जी काही आपल्या भावनांची देवाणघेवाण होते त्याच्यातनं जर आसवं वाहिली तर ती आदूला कळतील आणि त्या भावना आदूपर्यंत, तिसऱ्या माणसापर्यंत पोहोचतील आणि त्याचा मग सगळा नको त्या गोष्टी होत राहतील. इतक्या सावधपणे अजयने अनुपला सावध केलं आणि बाजूला ढकलल्यासारखं केलं. तेवढ्यात आदू आला. दुसऱ्या साईडला जाऊन त्यांनी अनुप सरांसाठी कारचं दार उघडलं. अजय सरांनी स्वतःचं दार उघडून आतमध्ये प्रवेश केला.
आदूने कार स्टार्ट केली. त्यांनी ओळखलं आज कारमध्ये नेहमीसारखं वातावरण नाही आहे. मागच्या सीटवर एक खूप काही बोलती परंतु खूप काही सांगून जाणारी शांतता. अशा नीरव शांततेतच आदूने कार स्टार्ट केली आणि हे तिघंही हॉटेलच्या दिशेने निघाले. आदूला माहीत होतं आता सगळ्यांनी मिळून एकतर त्या हॉटेलमध्ये थोडंसं हॉलमध्ये बसणं होणार आहे, तिथे अनुप सर काही ना काही व्यक्त होणार आहेत, दिवसभरच्या घटनांबद्दल नंदकुमारजी काही बोलून अनुपला सगळं सांगणार आहेत की नक्की दिवस कसा गेला, पार्टी कशी झाली. चला, आदूसुद्धा ते सगळं ऐकण्यासाठी खूप उतावीळा आहे, कारण तो अनुप सरांच्या बरोबर भटकत होता ना, त्यालासुद्धा ऐकायला खूप उत्सुकता होती की नक्की पार्टी कशी झाली. म्हणून आदू फक्त आपल्या ड्रायव्हिंग व्हीलवर एकाग्रतेने आपली कार व्यवस्थित आपल्या हॉटेलपर्यंत कशी पोहोचेल याच्यामध्ये मग्न राहिला आणि मागच्या सीटवरची ती भयान शांतता आहे तशीच राहिली. फक्त अजय सरांचा डावा हात हा अनुप सरांच्या उजव्या हातात होता आणि अनुपजी त्यांच्या डाव्या हाताने पुन्हा त्याच पद्धतीने अजय सरांच्या हातावर हलकेसे थोपटत होते. शब्दाविना हे संभाषण असंच अव्याहत हॉटेल येईपर्यंत सुरू राहिलं. न जाणो अनुप काय काय बोलला आणि न जाणो अजय सरांनी नक्की काय काय ऐकलं. आप्पांचं मन, त्या अनुपच्या आप्पांचं मन, आपल्या बाबांसाठी आपण काही केलं, आपल्या आईसाठी आपण काय केलं असतं, ते सगळं आता आपल्याला बाबांसाठी करायचं आहे. ह्या आप्पांसाठी, ह्या आपल्या नवीन बाबांसाठी, त्या आपल्या वडिलांच्या आठवणीत. असा मनातल्या मनात मोहरून आतल्या आत सद्गदित होऊन स्वतःची आसवं लपवत लपवत आणि त्यांना पापण्यांच्या पल्याड धाडत अनुप हॉटेल येईपर्यंत कसाबसा कारमध्ये बसून राहिला. तिघंही हॉटेलला पोहोचले. मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. प्रत्येक माणसाला कुठे ना कुठे या अजयच्या आयुष्यामुळं प्रेरणा मिळेल असंच मला वाटतं आणि म्हणूनच ही एक प्रेरणादायी कथा. या कथेच्या बाबतीत एक विशेष सांगायचं म्हणजे ही कथा मी कुठेही लिहिलेली नाही आहे. डायरेक्ट ऑन कॅमेरा सर्व पात्र डोक्यात ठेवून सर्व पात्रांना योग्य तो बोलता बोलता न्याय देण्याचा प्रयत्न करत अजयच्या गतकाळातल्या आठवणींनी त्याचं जेव्हा ऊर भरून येतं तेव्हा तुम्हाला त्याच्या गतकाळापर्यंत घेऊन जात एक छोटासा प्रयत्न आहे हा प्रवीचा. जवळपास आपण 39 भाग संपवलेत, पण ही कथा अजून अशीच पुढे चालू राहील. आता हॉटेलमध्ये पोचल्यानंतर काय गमती जमती झाल्या, अनुपला नंदकुमारजी ऐकवत आहेत सगळं, ते ऐकवताना नंदकुमारजींच्या चेहऱ्यावर कोणते भाव आहेत, नक्की सगळ्या वेटर लोकांच्या मनामध्ये काय आनंद आहे, मग संध्याकाळची आता त्यांची रात्रीची पंगत तिथं होणार आहे का, वगैरे गोष्टींचा उहापोह पुढच्या भागामध्ये. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.